Congress नेते विशाल पाटील यांना उमेदवारी न मिळाल्याने काँग्रेस नेते आक्रमक झाले. मिरज तालुका काँग्रेस समिती बरखास्त केल्यानंतर सांगलीतील जिल्हा कार्यालयावरील काँग्रेस शब्द पुसून टाकला गेला. सांगलीच्या लोकसभा जागेवरून महाविकास आघाडीत बरीच खडाजंगी झाल्यानंतर अखेर ही जागा ठाकरे गटाच्या वाट्याला गेली. त्यानंतर काँग्रेस नेते विश्वजित कदम यांनी उद्धव ठाकरे यांना सांगलीबाबत पुनर्विचार करण्याची विनंती केली होती. मात्र सांगलीची जागा शिवसेनाच लढवणार असल्याचं संजय राऊत यांनी ठणकावून सांगितल्यानंतर काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले. सांगली लोकसभा मतदारसंघातून विशाल पाटील निवडणूक लढण्यास इच्छुक होते. मात्र काँग्रेसचा हा गड ठाकरेंच्या शिवसेनेकडे गेल्याने जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले. मिरज काँग्रेस कमिटी बरखास्त करण्याचा ठराव केल्यानंतर सांगलीतील काँग्रेस भवन इमारतीवरील काँग्रेस शब्दच पुसून टाकलाय. काँग्रेस नेते विशाल पाटील यांना उमेदवारी मिळवून देण्यासाठी विश्वजित कदम यांनी दिल्लीपर्यंत मजल मारली होती. जिल्हा काँग्रेस व महाराष्ट्र काँग्रेसकडून अनेक प्रयत्न करूनही सांगली मतदारसंघ काँग्रेसकडे आला नसल्याने काँग्रेस कार्यकर्ते नाराज झाले होते व सोशल मीडियावर आमचं काय चुकलं असे मेसेज व्हायरल झाले होते. त्यानंतर आता कार्यकर्त्यांनी पुन्हा आक्रमक भूमिका घेतली आहे. सांगलीतील जिल्हा कार्यालय काँग्रेस भवनच्या इमारतीवरील काँग्रेस या शब्दाला रंग लावून हा शब्द पुसून टाकलाय. सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी असं काँग्रेस भवनच्या इमारतीवर फलक होता. संतप्त कार्यकर्त्यांनी यातील काँग्रेस शब्दच पुसून टाकलाय. त्यापूर्वी कार्यकर्त्यांनी मिरज तालुका काँग्रेस कमिटी आजपासून बरखास्त करण्याचा ठराव मंजूर केला होता. सांगलीमधील विशाल पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात पार पडलेल्या मिरज तालुक्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. याचे लोण जिल्ह्यातील सर्व तालुका काँग्रेस समित्यांमध्ये पसरण्याची शक्यता आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांसह पदाधिकारी आक्रमक भूमिका घेत आहेत.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, चौऱ्याऐंशी एकोणसाठ साठ पन्नास सत्तेचाळीस. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे, कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.